महाराष्ट्रात एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांवर high security registration plates H S R P लावणे अनिवार्य करण्यात आले आहे. सरकारने हे काम पूर्ण करण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसची अंतिम मुदत दिली आहे. मात्र इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात या नंबर प्लेटसाठी आकारण्यात येणाऱ्या वाढीव दरांमुळे वाहनधारकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका काही महिन्यांपूर्वीच पार पडल्या, मात्र अद्याप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बाकी आहेत. एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा कारभार सध्या प्रशासकांच्या हातात आहे. त्या लवकर व्हाव्यात असे आम्हालाही वाटते. स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांना आम्ही त्यापासून वंचित ठेवू शकत नाही. येत्या काही दिवसात सर्वोच्च न्यायालय याबाबत निर्णय घेईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपावासी झाल्यानंतर नांदेडच्या राजकीय वर्तुळात अनेक नवनवीन घडामोडी समोर येत आहेत. अशातच आता दोन वेळा काँग्रेस आणि दोन वेळा भाजपच्या वाटेवर चालणारे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी मोठा निर्णय घेतला आहे. अजित पवारांनी ताफा खतगावकरांच्या निवासस्थानाकडे वळवला. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. पुणे लोहमार्ग हद्दीतील जिंती रोड रेल्वे स्टेशन तालुका करमाळा येथे पेट्रोलिंग करताना रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी नवी दिल्ली बंगळुरू या के के एक्सप्रेसने जोरदार धडक दिल्याने पेट्रोलिंग करणाऱ्या आरपीएफ जवानाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी घडली. श्रीकांत वाघमारे वय बेचाळीस, राहणार कुर्डुवाडी असे मृत्यू झालेल्या आरपीएफ जवानाचे नाव आहे. होळी आणि ईदपूर्वी सरकारी कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ जाहीर केली आहे. इंडियन ऑइलने एक मार्चपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत सहा रुपयांची वाढ केली आहे. महापालिका मिळकत कर वसुलीसाठी विविध फंडे वापरत असली तरी अपेक्षित कर वसुली झाली नाही. त्यामुळे महिन्याभरापासून कारवाई सुरू केली आहे. त्याचबरोबर महापालिकेच्या आवारात बावीस मार्चला तिसरी लोक अदालत भरवून थकबाकीदारांना त्यातून शास्तीवर पन्नास टक्के सूट देत कर भरण्यासाठी शेवटची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. महापालिकेची चालू व मागील थकबाकीचा आकडा हा सातशे तीस कोटी इतका आहे. कोण आहेत नामदेव ढसाळ असा प्रश्न उपस्थित करणाऱ्या सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात युवा पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनी आज जोरदार निदर्शने केली. संबंधित अधिकाऱ्यांवर अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्याची आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. दिग्दर्शक महेश बनसोडे यांच्या चल हल्ला बोल या सिनेमाबाबत बोर्डाने कोण नामदेव ढसाळ अशा आशयाची नोटीस बनसोडे यांना दिली. यामुळे solapur त डॉक्टर आंबेडकर चौकात युवा पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. हाती फलक घेऊन घोषणाबाजी करण्यात आली. सेन्सॉर बोर्डाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
अकलूजमध्ये भाजपाची शाखा स्थापन केल्याच्या कारणावरून एकाला रस्त्यावर अडवून मारहाण करण्यात आली आणि तलवारीने धमकावण्याचा प्रकार घडला. या प्रकरणी अकलूज पोलीस ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. चेतन अनिल पवार वय बत्तीस राहणार अकलूज असे या मारहाणीत जखमी झालेल्याचे नाव आहे. विधानसभा निवडणुकीपासून अकलूजमध्ये मोहिते पाटील विरुद्ध माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माजी आमदार राम सातपुते यांच्या गटात संघर्ष वाढला आहे. प्रयागराज येथे झालेल्या महाकुंभ मेळ्याला जाण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला. या काळात समृद्धी महामार्गावरील अपघातांची संख्या प्रचंड वाढली. एकट्या वाशिम जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस दिवसात गंभीर स्वरूपाचे छोटे मोठे असे एकूण पासष्ट अपघात घडले. या अपघातांमध्ये सात जणांचा बळी गेला तर सदुसष्ट जण जखमी झाले. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला मागून कारने जोराची धडक देऊन झालेल्या अपघातात एक जण ठार झाल्याची घटना solapur ते मंगळवेढा महामार्गावर सोहाळे गावच्या हद्दीत घडली. सत्याप्पा बसाप्पा डूम वय चोपन्न राहणार दत्तनगर वासुद रोड सांगोला असे मृत व्यक्तीचे नाव आहे.